रशिया आणि ऑस्ट्रियाचा यशस्वी दौरा आटोपून पंतप्रधान नरेंद्र मोदी आज नवी दिल्लीत परतले. आपली ऑस्ट्रिया भेट ऐतिहासिक आणि अत्यंत फलदायी ठरली असून दोन्ही राष्ट्रांमधील मैत्रीत नवीन उत्साह निर्माण झाला आहे, असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. आपल्या दौऱ्याच्या दुसऱ्या टप्प्यात पंतप्रधानांनी काल ऑस्ट्रियाचे राष्ट्रपती अलेक्झांडर वान डेर बेलन आणि चॅन्सलर कार्ल नेहमर यांची भेट घेऊन त्यांच्याशी द्विपक्षीय चर्चा केली. भारत आणि ऑस्ट्रिया यांच्यात लोकशाही आणि कायद्याच्या राज्यावरचा दृढ विश्वास हा आमच्या सामायिक संबंधाचा महत्त्वाचा धागा आहे, असं पंतप्रधानांनी ऑस्ट्रियाचे चान्सलर नेहमर यांच्यात झालेल्या बैठकीनंतर संयुक्त पत्रकार परिषदेत सांगितलं. परस्पर विश्वास आणि समान समान हितसंबंधांमुळे दोन्ही देशातल्या संबंधांना अधिक बळ मिळालं आहे. या संबंधांना राजनैतिक दिशा देण्याचा निर्णय आम्ही या बैठकीत घेतला, असं पंतप्रधान म्हणाले.
हमने आपसी सहयोग को और मजबूत करने के लिए नई संभावनाओं की पहचान की है. हमने निर्णय लिया है कि संबंधों को स्ट्रेटेजिक दिशा प्रदान की जाएगी. आने वाले दशक के लिए सहयोग का खाका तैयार किया गया है. यह केवल आर्थिक सहयोग और निवेश तक सीमित नहीं है. इंफ्रास्ट्रक्चर विकास, innovation, renewable energy, hydrogen, water and waste management, artificial intelligence, quantum जैसे क्षेत्रों में एक दूसरे के सामर्थ्य को जोड़ने का काम किया जाएगा.
जगात सुरू असलेले संघर्ष, मग ते युक्रेन रशिया असो किंवा पश्चिम आशियातील स्थिती, सर्वांवर यावेळी चर्चा झाली. या युद्धाचा काळ नाही, हा युद्धाचा काळ नाही. भारत ही बुद्धांची भूमी असून भारताचा शांतता आणि भागीदारी यावर दृढ विश्वास असल्याचं त्यांनी सांगितलं. आम्ही संयुक्तपणे सर्व प्रकारच्या दहशतवादाची कठोर निंदा केली. तसंच संयुक्त राष्ट्र आणि इतर आंतरराष्ट्रीय संस्थांमध्ये सुधारणा होऊन त्यांना कालसुसंगत आणि अधिक प्रभावी बनवण्यासाठी दोन्ही देशांनी सहमती व्यक्त केली आहे, असंही पंतप्रधान म्हणाले. हवामान बदल, जैव इंधन सहकार्य अशा भारताच्या उपक्रमांमध्ये सहभागी होण्याचं निमंत्रण पंतप्रधानांनी ऑस्ट्रियाला दिलं. पंतप्रधान मोदी यांच्यासोबतची बैठक अत्यंत फलदायी ठरल्याचं चॅन्सलर नेहमर यावेळी म्हणाले. भारत आणि ऑस्ट्रिया दरम्यानचा व्यापार अधिक वाढवण्यासोबत पर्यावरण, डिजिटलीकरण, नागरी तंत्रज्ञान अशा विषयांवर सहकार्य करण्याबाबत सहमती झाल्याचं त्यांनी सांगितलं.
या बैठकीनंतर दोन्ही नेत्यांच्या उपस्थितीत भारत ऑस्ट्रिया संयुक्त व्यावसायिक परिषदही झाली. या बैठकीला दोन्ही देशातल्या चाळीस कंपन्यांचे कार्यकारी प्रमुख उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि चॅन्सलर नेहमर यांनी पायाभूत सुविधा, ऑटोमोबाईल, ऊर्जा, अभियांत्रिकी आणि स्टार्टअपसह विविध क्षेत्रातील आघाडीच्या ऑस्ट्रियन आणि भारतीय मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या गटाला संयुक्तपणे संबोधित केलं. येत्या काही वर्षात जगातली तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनण्याच्या दिशेनं देश वाटचाल करीत असताना पंतप्रधानांनी ऑस्ट्रेलियातल्या ऑस्ट्रियातल्या उद्योजकांना भारतातल्या झपाट्यानं विकसित होणाऱ्या संधींकडे लक्ष देण्याचं आवाहन केलं. याशिवाय पंतप्रधानांनी व्हिएन्ना इथल्या भारतीय समुदायाशी संवाद साधला.